मस्त जेवण झालं काय बायको ना मस्त पैकी सुकट बनवले फडफड जेवला बाबा या कधाच काय गेली काय ती डोळ्याच्या वरच काय काढायला काय माहिती त्याला ती बाय आई रे काय बायला कामा आहेत का नाही काय माहितीवर आठवड्याला सारखी पडते ती एक ती तिकडे जाऊ दे जेवण आहे ना याकाच नंबर झाला बाबा मस्त मजबूत आता तर माझ्या डोळ्यावर गुंगी यायला लागली असं वाटाय लागलं तर झोपावं नाही खरंच जरा जुरा डुलका काढलाच पाहिजे आता काय मी डोलकाच काढतो आता मरू दे जाऊ दे गं

चांगली पिशवी तरी मी जर पाहिलं नसत ते कळून गेलं असत ना खाली काय <laughs> ती जंपर शंपर काय नाही जास्त राहते ना मी नाही आठ दहा दिवस नाही महिनाभर राहतो मी गावाला जात पिशवी तरी चांगली घ्यायची ना ससवय अहो जावाय बापू तुम्हाला माहिती ना रस्त्याने तुम्ही सगळं असून दाखवत आले काय तुमच्या मामा किती चिट आहे मला जावय बापूच्या घरी जावं लागतं झालंय चांगली मला एखादी सुटक्या सांगा नाहीतर एखादी गाळ्यातली परत आणा पण काय बाई तुमचा जावया बापू तुमच्या मामा म्हणजे लय चिराट बाईल आला खाली काय बाबा सासूबाई काय खर नाही

बर झालं बाईला मस्त बॅग घेऊन द्या पण का माणूस देतच नाही घेऊन सासूबाई तुमचं नशीब नाही आमचं नशीब नाही मोठाय तुमच्यासारखे सासूबाई आम्हाला भेटले द्या <laughs> <laughs> तुम्हाला सांगते जा बाई अख्या गावामध्ये कोणला वच ये म्हणतं शांताबाई लय गोड ते म्हणतो शांताबाई आख्या एवढ्या एवढ्या पोरापासून शंभर वर्ष केव काढते हा एवढं मात्र बरं का हा पाणी पिणी तुम्हाला आलं नाही पाणी काय नाही बिसलरी घेतली होती हा ते तुम्हाला याच्यात खाऊ आणला होता जावं बापू खाऊ का बया

पडली ना हाताने दिली नाही काय नाही नाही ती भेळ पडलेली परवडली ती गळून पडलं असतं तर किती डोक्याला ताप झाला असता काय ती काय हा ब्लाऊज ब्लाऊज कव तुम्हाला लगेच शिवून भेटला ते बरोबर आहे मग ती भेळ पडू देऊ भेळ गावात परत आणू आपण तुम्हाला सांगते जाऊ बापू ती काही एका दोन रुपयाची भेळ होती का दहा रुपयाची भेळ होती दहा रुपयाची दहा रुपयाची भेळ होती नाही का बरोबर मी म्हंटल पाहू नाही थोडी खाईन आणि काय बाई त्या बिळीला गाठ लागला एवढी मला मागायची आणली पिशवी तू गळून गेली बाई पण सासूबाई काय करावं बाई अ सासूबाई खुशाला आणली त्या आणली दहा रुपयाची आणली तुम्ही हा दहा रुपयाची म्हणजे हा तो दुकानदार म्हण एवढी बेळ काल चालवली म्हणले जावाय बापूला चालवली खायला जावाय खाय आणि मी खाईल त्याच्यातून चार घास असा महिने मला तर खपलीच नसती मना ती तशी ती एवढी आणायची दोन तीन रुपयाची आणली असती तरी बरं झालं असत नाही द्या जावाय तुमच्यासाठी नाही मग कोणासाठी सगळं जाऊ जापूर ते एवढं माय फशी, फशी ना फ आहे तुम्ही किती वर आणला तरी ती फशी येणार नाही येणार नाही हा हा म्हणजे कुठे गेली फशी आ, गेली गेली हा फशी गेली तिकडे काढायला गेली ती काढायला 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 हा म्हणजे काय केस काढायला केस ही डोळ्याच्या वरची म्हणजे गेली का हा ती काय काढायला काय म्हणते मला नाही एवढं माहिती हा म्हणजे ती पार्लर मध्ये गेली असेल मग जाऊ दे येईल ती पण मी काय म्हणते जावय बापू मी ना प्रवास करून लय थकले बाय तुम्हाला तर माहितच आहे मला गाडी लागते लागते मळमळवती उलट्या वाहत्या आता मला ना लय थकवा आलाय मी ये ना थोडीशी झोपून घेते बरोबर हा आणि फशी आली सांगतो मग मी पशीला तुम्हाला काय काहीतरी करून द्यायला लावतो खाय प्यायला मस्तपैकी पैकी तुम्हाला आता मी पाणी चहा पाणी देऊ का पाहिजे तर काय आराम करताय तुम्हाला चहा ठेवता नाही येणार ना लावाय हा पण खरंय आहे मी कवा गॅस पेटवलाय मला अजून गॅस पेटवता येत नाही ना हा आता माझी फशी एवढी हुशार असता मी तुम्हाला काय करायची गरज आहे हा मग आता असं म्हणायला गेलं तर माझ्या की तुम्ही हुशारच आहे हो तुम्हाला सांगते प माय फशीच्या हाताला एवढी चव आहे एवढी चव आहे किती भारी भाज्या बनवी ती ती एकच नंबर भाज्या बनवती हुशार खातो तुम्ही आशे झाले लग्नात तुम्ही आशे होते आशे वारा आला तर म्हणून जातो तुम्ही आता आता चांगलं झालं चांगले तगड झाले गालबिल वर आले तुमचे तुम्ही चांगले राहिले ना तर आम्हाला आनंद आहे कारण जावाय कोणाची हा तुमचा जावा आहे ना मी असं बरं मी झोपू का मग जाऊ हा जावा बेडवर आराम करा बर बर आता काय भिळ पडून गेली नाही ती जाऊ द्या भिळ पडू द्या पिशवी ठेवा मी पाहिजे ते व्यवस्थित द्या तुम्हाला दुसरी पिशवी देतो ते पिशे राहू द्या त्या तिकडे नेऊन ठेवी ना मधल्या रूम मध्ये हा जावाय सासूबाई ती कळतेच बरं का नीट ना व्यवस्थित झाला बरं असू द्या असू द्या जावा खोडी पडते मी आराम करते तुम्ही ना बसते काय इड मग आणि मी येतो जरा फिरून गावात जाऊन येतो ना मी पण तुम्ही गावात चालले का मग हा ना बर बर मग वाटलं तर जा तुम्ही हा मी जातो मग हा आराम करा बरो बर हा काय वाटलं हाताला बनवून खा आता मला काय इच्छा नाही फक्त आराम करायचं बरोबर गेली का सासूबाई हा आयला हे सासू आणि आज सासरा इतका चिकट आहे ना साधी ह्याला पिशवी घेता येत नाही सासू तर म्हणे मी दहा रुपयाची बेळ आणली होती अरे अरे कुणाच्या तोंडाला पुरली असते ती दहा रुपयाची बेळ हा <laughs> मरुदे जाऊ दे यांच्यासारखा आहे ना चिकट राहायचं म्हणलं आपलं काय लग्नात एक रुपये हुंडा नीट दिला नाही मला आणि बाता तर बाप रे काय मोठ्या बाता थोकती लाकाशिवाय हो बात नाही शिवाय हो खात नाही अशी तर माझी सासू आहे वा सासू तर तशी आणि पोरगी पण तशी एका एक वारी <laughs> चला मरुदे आपलं गावात जाऊन येतो मी बया। सारे घरात सरा पडलाय हा पशी का अशीच गेली का काय ब्युटी पार्लर मध्ये हा काही आवरेल नाही भांडे कोंडे सगळे तशाच पडले साधना भांडे घासायला दिले काम पडत थोडस आपण आले आल्या आवराय बी लागले बाई म्हणले मग मावशी आल्या मला चार ठेवी तर काय ती बसली तिकडे जाऊन चला आता मी न एवढे भांडे बशी पण येणं तर साबण दिसा ना थांब जावाय ना साबण आणायला लावते फोन तरी करून सांगते की जावाय हॅलो हॅलो जावाय बापू कुठे तुम्ही गावात आहे सासूबाई चावा आता मग तुम्ही भांडी घासताय का हा मीच भांडे कशी ते कशी काय आली नाहीये लय पशरा काढले म्हणले टाकावं चुनून तेवढे भांडे बर येतो येतो साबण घेऊन वाई हा तुम्ही तर म्हणले तुम्ही मला झोपायचंय म्हणून अहो जावाय बापू झोपायचंच होतं पण म्हणले आता कामच आवरून घ्याव गेली झोप उडाली म्हणजे पोरीचे कामाचे कसर आता तुम्ही करायला लागले बाप हा आणि बर बर असू द्या आलं मी साबण घेऊन हाय बर बर चालेल चालेल हा जावाई तिला आता साबण घेऊन बाई झाले भांडे घसून या जावाय बापूला सांगितलं म्हणलं साबण घेऊन या जा, आता जावायचा अजून पत्ता नाहीये मी घेतली ती निर्मा पावडर कपड्यांची घेतली त्याने भांडे बसून मग आता कवर ठेवी तर ते भांडे पुढे चला आता आहे ना मला मागाशी झोपायचं होतं पण म्हणले काम आवरून घ्यावा पण आता आहे ना मस्त पडून घेते बाई जराशी लय झापड आली आता आशे डोळे असे नुसते कटकट आटकू राहिले लगेच झोपून घेते आता पांघरायला घेते आणि झोपून घेते आता फशी का वाई ती उलट म्हणून बाई मम्मीने आले आणि सगळे भांडे कुठे सगळं आवरलं आशी म्हणल माई फशी आरे बापरे या थंडीच्या दिवसात ना थंडी वाजते असं वाटतं नुसतं दडकून घ्यावा दरवाजा तर उघडाच हा दरवाजा पण पडला की दुकानात नाही पण वागवून आणलं तर पडायला लागला सासूबाई काय ना साबण देतो सासूबाई एकतर भांडी घासायचे वाट बघत बसली असेल सासूबाई भांड्यासाठी एकतर काय घासल्याला दिसते सर कुठे गेले सासूबाई झोपली का काय रूममध्ये जाऊन तिकडे सासूबाई सासूबाई तर नाही साबण घेऊन आल साबण काय आहे फ्रेगीवर ठेवून देतात असं आपण मस्त तस म्हणायला गेलं ना माझ्या सासूच्या पायात ना बावराच आहे कुठं गेली का काय त्या सासूबाईच्या पायातही आहे ती हिथं आली की थांबतच नाही मग जा या शेजारणीकडं जा त्या शेजारणीकडं गप्पा मारल्याशिवाय त्या सासूला माझ्या एक काय हा करत हा है ही माझी बायको फशी का वाली येऊन झोपली अरे वा आहे का नाही हि जे आय आली काय हिला तपासच नसेल कसला तर काय का मला पण आहे ना मला पण आहे लयक आलाय मी पण आहे ना मस्त पैकी फशी बैसी आहे ना मस्त पैकी घेतो फशीला चिटकून फोडून मारून आता काय करावं का आईला काय भांडण झाल्या मला आलपण लय दुकायला लागले चला या पोडी मारून तर काय येत आई ऐक फशी पण मस्त येऊन झोपली वा वा फसेजत आहे ना सासूबाई तर आली ती पाठदिशेन बाहेर पण निघून गेले बर झालं बाबा आईला सासूबाई आली म्हटल्यावर एक तर सासूबाई ते लवकर जायचे दिसत नाही दहा बारा दिवस तर ते इथं जाणारच नाही आणि आता मुळामध्ये ना सासूबाई घरात नाही मरुदे त्याच्या आहे ना मी मस्त पैकी आहे ना आता फशीचा घेतो कार्यक्रम करून एक तर लय मूड आलाय मस्त पैकी मला आता आहे ना असेच मागणं करतो सुरुवात आता आहे ना मस्त पैकी ओळखून घेतो हे मोबाईल फेरीकडे थांब आहे मारमा तू एकदा असा चान्स कधी भेटत नाही आणि काय बाबा फशीला पण मस्तपैकी झोप लागली हिला आहे ना आ, आ, आता मागणं सुरू करतो मी त्याच्याशिवाय मला पण जमायचं नाही आता चांगली झोपली मस्तपैकी हाय सोड झाला खाली येते गुंडळून काय काम झाला आता आता आहे ना सुट्टी देत ना आता आहे ना घेत सुरुवात करून दारा काई चेन पनिंग के टाइम पर जाड़े के बाबा थे आ हां क्या आ आ आ काय भरवत है वाह आ आ आ वाह ओ

काय तुम्ही जाय बापू फशीच म्हणजे तुम्हाला काय एवढं ओळखू येई ना का हा फशीच मधला काही फरक तुम्हाला कळाला नाही का आणि तुम्हाला काही फरक कळायला नाही का सासू बाई जावायचे काय जावायचे काय जावाय कसा तुमचा नवरा कसा आव जावाय मला गाड झोप लागली होती ना मला असं वाटलं का तुमचा सासराच आहे का काय का म्हणून मी गप्पा होते त्यांना सवयी ना ते आले ना नागून जाते वाट मागु, प, आ? आ? मला वाटलं तेच आहे का सासऱ्या मागूनच सुरुवात करतात का सासर मागण सुरुवात करतात का ते काय मी काय म्हणते पण तुम्हाला या असं पटलं नाही जावं तुम्हाला एवढं कळत नाही का कुणाला पटलं सासूबाई तवार मला वाटलं काय माहितीये का तुम्ही तर भांडे घासत होता ना साबण आलायलावलं होत मला वाटलं फशी झोपली का काय म्हणून मी आपलं आलो काय सुरू केलं अहो जवाय बापू फशी अजून पार्लर म्हणून आलीच नाही आणि भांडे पुढे आवरले तुमची वाट तुम्ही काय साबण घेऊन ये ना मग ते कपड्यांचे निर्माण भांडे घासले आणि येऊ पडले म्हणले थोडा आराम करावा बहा म्हणजे तुम्ही निर्माण भांडे घासून पडला होता तर हा मला वाटलं फशीच येऊन पडली तर काय दावाय बापू काही ना, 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 आता काय तुम्ही आवडलं नाही विचित्र थोड्या बाजूला सारखा बरा आली तर तिला काय आली ना मा नाव एवढं तिच्या जवळ शेजारी कामून बसला नाही नाही आता चिडायला तुम्हाला बरं वाटलं आणि लगेच चिडायला लागला माझ्यावर आणि मी आलो तर काय वाटलं नाही का मी आली होते मला वाटलं तुमचा सासराच आहे काय आणि मी तिकडं माझ्या घरीच आहे का काय असं मला वाटलं जाणार वाट बाप माय कुठून आहे ना ते की मी फशीच्या घरी आले म्हणून हे माझ्या डोक्यातच राहिलं नाही नाही पण सासूबाई हां काय पण म्हणा बरं का हांायला पैशीपेक्षा आहे ना तुम्ही भारी आहे हं काय बोलू राहिले दावी पुरीपेक्षा पुरीची आहे एक नंबर हं हां हां मन

आता एकदा पुढं अस फरक पडला म्हणून समजा जाते म्हणजे काय आता सांगू सासूबाई मला आहे ना लयच आवडायला लागला तुम्ही तुमची पोरीपेक्षा तुम्हीच आवडायला लागला आता राहिल गावाईक तुम्ही तुमची सासू आहे त्याला काय होत सासूबाई सासू चार माणसात सासू हा इथे मिस्तर सासू राहिली का जावाई म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय नेमकं या बा जावाई तुमच्या मनात जर काही येत असेल ना ते सगळं काढून टाका तुम्ही मनातल्या मनात लय काय आलंय व सासूबाई पण काय सांगू सासूबाई हा जाऊ द्या मारू द्या फशीला काय सांगू नका बरं अहो जावाई तुम्ही शर्ट बिर्ट घाला हा काय असं जरा मारून थोडं व्यवस्थित पाहिजा कोण आहे काय असे लगेच गोदाडीत घुसत ना जाऊ हा आता असं पण नाही ना सासूबाई लोकांच्या घरात घुसलोय का मी मी माझ्याच घरात घुसलोय ना अहो ठिकाणी दुसरी बाई असते ना सासू तुम्हाला असं वडून काढलं असत पण मी म्हणून गप आहे नाही तर दुसऱ्या बाईनी थोबड जोडला असत पण तसं म्हणाय गेलं तर सासूबाई तुम्ही चुकला हो आता ह्यो बेड आमच्या दोघांचा होता तुम्ही त्या रूममध्ये बेडवर पडत होता ना मग हे वर झोपलं म्हणलं मी काय करणार आहे मला बरं आव बापू काय झालं आता नेहमी आले ने का तिकडच्या बेडवर झोपते ना मला असं वाटलं ही गादी झाला त्या गादी पेक्षा मऊ आहे ना म्हणून म्हणलं हिड जावयाच्या बेड बेडवर थोडं डोळावा गेला बाय मला डोळा लागून त्याच्यात तुमची काय चूक आहे मला तुम्हाला वाटलं सासू काय मालिका तिकडं झोपती तुम्हाला वाटलं का फशीच आहे का हिड हा हा पण बरं झालं बरं सासूबाई बर झालं कस आहे कळून पण गेलं मला जाऊ दे आईच बरी आहे कधी आहे ना आपण असं घेऊ एखादा चुटका मारून तुम्हाला काय सांगायची गरज नाही ना तुम्ही पिऊन आले का मी दारू पियत नाही तुम्हाला तर माहिती आहे सासूबाई काय बोलत आहे सासू आता चु, ते सासू म्हणजे बर चार माणसांसाठी सासू झाली बापू तुम्हाला एक सांगते चुकी तुमची झाली चुकी माझी झाली मी तिकडे झोपायचं तर एड झोपले तुम्हाला वाटलं फशीच आहे का बरोबर आहे पण याच्यातलं चार भिंती चार राहिलं पाहिजे माया फशीच्या नाव काय गेलं नाही पाहिजे याच्यात तुम्ही तुमच्या फशीला सांगू नका बरं का हा माझा शब्द आहे तुम्ही पण सांगू नका पत्तय काय म्हणजे मला काय माहिती आहे लीकीचा काय संसार उदोस्त करायचा आहे काय तिला जरी कळालं तर तिच्या आत्मला काय वाटतं मला असं वाटेल का माझ्या आई अशीच आहे का काय नाही म्हणून नाही ना आदि मध्ये एकदा दिवस आपण बघत जाऊ मग हा चुटका मारून मारू घेऊ कोंबड्यागत हा कोंबड्यागत त्याला काय होतं तार हो नाही निता मला जीदारा हा सासूबाई ये झालं चुकीने आता असं काय जाणून घेऊन मी तुम्हाला सांगत तरी काय काय बोल राहिले तुम्ही सुगत झाली मग आता ती चुक आहे ना मला असं वाटतं सारखी करावी मग काय नाही नाही जाई तुमचं काय तर ठीक ना चलिंग दिसणार बायकीची कबारबाजी केली का काय नाही नाही हा उलट चांगली प्रगती केली लेखीची खायला जाती नाही दुसरी का नाही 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 सासूबाई तसं पण नका आणि आता बडाला जाईल का मी जायचं म्हटलं तर एवढी माझी चांगली सासू असताना मी कशालाच जाऊ बाहेर आता बाई काय फशी काय फशीची आई एकच <laughs> जाव आहे तुम्हाला काय सांगितलं मी नाही मग काय काय सांगितलं तुमच्यात आहे का नाही सुधारणा होणार आहे का नाही नाही सुधारणा झाली आता माझी मला फशी बी तुम्ही लय आवडायला लागला आता जाव आहे बापू बर का थोडा कुठे माहिती नवीन आणायची आपल्याला टायमाला गळत होती हो म्हणून कशा असू मला काय तुमच्या घरी थांबायच नाही जाऊ का नाही तुम्ही गेला तरी मी तुमच्या घरी राहील हा मी तिकडे येऊन पाहिजे जा भाई तुमच्या पाया पडते बाई बा झाली असेल माझ्याकडून चूक काहीतरी गोष्टी घडून गेल्या पण मी काही ते काही जाणून बुजून केल्या नाही तुम्ही जाणून बुजून केल्या नाही पण जावाई तुम्ही जावाई ये जावाय सारखेच राह मी सासू सासू सारखीच राही बाकीचे घाणेरडे विचार मनात काय आणू नका काय बरोबर बरोबर बा आम्हाला तुमचा लय अभिमानी आम्ही लोकांना सांगतो आमचा जावाई म्हणजे देव माणूस आहे देव माणूस हा का। त्याच्यामुळे ना आमच्या असा विश्वासघात करू नका मा लिकीला फक्त जीव लावा चांगला चा? आता लिकीला चांगला जीव लावेल हा तिच्या सुखात आमचं सुख आहे हा हाय ना तिच्या हा, सुखात सुख आहे ना मग लाग मला सासू बाय नका टेन्शन घेऊ हा आ, आ, हा झाले गेले इसरून जा हा तुमची चूक झाली माझी झाली आता नाही कळे चूक झाली ती आता काय आपल्या दोघांना वाटलं नाही का हे असं होईल म्हणून आणि मी राहिले गच पडून मला वाटलं तुमचा सासराच आहे का काय जावाई का का बर बर आहे का नाही जावाई फशी आली काही बोल ना काय नाही नाही काम करा तुम्ही पडी मारायच मी आहे ना बाहेर जाऊन पडी मारतो असं करते का भया बर असा होता असा पडी तुम्ही भया गेले का जावाई बाई माई मिलीची चुकत झाली तिकडे झोपायचं तर जावयाच्या लिकीच्याच बेड व येऊन झोपले त्या जाची काय चूक आहे त्याच्यामध्ये जावाई बाई जसा भिडला तसा भिडलात बाई लय मोठी चूक झाली माझ्या हातून देवा मला माफ कर रे सुद्धा नव्हतं असं जाऊ दे पण आता काय जावाई आपला लेक आहे आपली नाही झाकली मुठ सव्वा लाखाची आता या कानाची त्या कानाला कळालं नाही पाहिजे आणि आता ना बाई परत लेकीच्या घरी मुका मी नाही येणार बाई एक तर माई झोपले रांगडी मला झोपात काय होऊन नाही बी आणि मोठ पापच झालं बाई मा हातून दे तिकडे आता घेते आता झोपून जा घडीवर जावाई झोपली वाटतं मी घेते पडून जराशी आता आणि आता काही मुका मी येतच नाही परत लिकीच्या घरी बाई आले का लगेच निघून जाईल